आणि महाराज म्हणू लागले, शंखचूड आणि तुलसीचा विवाह झाला म्हणून तुळशीला काही साधारण समजायचं नाही. ब्रह्मदेवाला शंखचूडाने अनेक तपश्चर्या करून प्रसन्न करून घेतलेलं होतं. ब्रह्मदेवाच्या मनात आलं, जर याला जर मोकळं सोडलं तर अवघड होऊन जाईल, म्हणून करताना त्याचा विवाह तुलसी बरोबर. तुलसी म्हणजे साधारण नाही, तपस्वी, तेजस्वी, तपश्चारी, पतिव्रता नारी. आणि शंखचूडाचं त्या ठिकाणी विवाह सोहळा कशासाठी करण्यात आला? का हा मोह मायात कुठंतरी अडकला म्हणजे हा काही रिकामे उपद्रव करणार नाही. मनुष्य आपल्याकडे बघा, मुलगा जर डोक्याच्या बरोबरीत झाला, हे डोक्याच्या बरोबरीत म्हणजे वेगळे वेगळे विचार त्याच्या जर डोक्यात यायला लागले तर पटकन लग्न केलं पाहिजे, आहे का नाही? म्हणजे जेणेकरून तो कशात, आई वडील सोयरेधारे म्हणते आता मुलाचं लग्न करून टाका, कशासाठी? तो संसारात गुंतला म्हणजे रिकामे उपद्रव करत नाही. आणि मग अशा पद्धतीनं भगवान परमात्म्याचं त्या ब्रह्मदेवाला सुचलेली कथा आहे. ब्रह्मदेव म्हणू लागले शंख शंखचूडाचं लग्न होणं गरजेचं आहे. आणि म्हणले जा बद्रिका वनामध्ये एक सुंदर अशी नारी आहे आणि त्या नारीबरोबर काल आपण विवाह सोहळा केला. काल बऱ्याच काही गोष्टी घडल्या, पण मग आता कालच्या पुष्पाला पूर्ण विराम. जीवनामध्ये त्याग, याग, त्यागाशिवाय मनुष्य योगी बनू शकत नाही, योग्याशिवाय ज्ञानी बनू शकत नाही, आणि ज्ञानाशिवाय मनुष्य निवृत्तीकडे जात नाही, निवृत्तीशिवाय मुक्तीकडे जात नाही. म्हणून ज्ञानदेव सोपान दादा आणि मुक्ताबाई निवृत्ती दादा सांगितलं गेलं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान सोपं होतं. मग एकदा ज्ञान आलं का जीवन सोपं होतं. बराबरीचं झालं म्हणून सोपं नाही बरं का. पायात जरी बुट यायला लागले पण त्याला काही डोक्याचं भेजा असलं तर बरं आहे, नाही तर अवघड आहे. बुटगंज येतील पण त्याला भेजाची बी, अभिमन्यू नाना भेजाची बी गरज आहे.
आणि या ठिकाणी सांगितलं गेलं तो तर बलवान असा तपस्वी मायावी. अरे ज्याचं कुळाचं मायावी सांगितलं, हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, हा तारकासूर, तारकांश, हे सगळे कश्यप ऋषीचे मुलं आहे. ही परंपरा कश्यप ऋषीची आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करता वेळेस आपल्या मानस पुत्राला आपण बघितलेलं आहे. पण थोडे थोडे हात लावून चालतो तुमच्या बरोबर, आहे का नाही? आपल्या डोक्यात राहिलं पाहिजे. कथा ही आपल्याला जीवनभर सांभाळून घ्यायची आहे. एकदा ज्ञान आलं का मग वापिस जातच नाही. आणि ज्ञान येणं गरजेचं आहे. मग ज्ञान येण्यासाठी चांगल्याच्या संगतीला जाणं, संगत करो अच्छे की तो अच्छा हो जावे, संगत करो बुरे की तो बुरा हो जावे. आपल्या मराठी भाषामध्ये अच्छे को अच्छे मिले दो दो बाता, गधे को गधे मिले. चांगल्या माणसाच्या संगतीनं जर झालं तर संतांचं दर्शन झाल्याशिवाय राहणार.
संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरसला मायातीत, मोह निर.
टाळी टाळी टाळी. हा.